नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
होतं ते समस्या आपण सुद्धा म्हणजे ते बघत होतो वगैरे, सोसत होतो आपण.
बघत होतो म्हणजे.
आणि आता असं आहे, स्नेहाताई जसं दादा बोलले की ज्या जेव्हापासून स्नेहाताई आले तेव्हापासून खूप म्हणजे खूप विषय वेगळाच आहे. आता परिवर्तन म्हणजे खरंच सगळ्यांना कळतंय, दिसतंय आता लोकांना की कामं होत आहेत. फक्त आपण बोर्ड नाही लावत किंवा कामं होत आहेत, सगळ्यांचे कामं होत आहेत. लाडकी बहिणीचा त्याचा पण एक खूप मोठा प्रभाव पडला आहे आपल्यांवर. म्हणजे स्त्रीचं, लेडीजसाठी जे बायकांसाठी आहे त्याच्यासाठी आपल्याला खूप प्रोत्साहन मिळतं आहे. आणि रस्त्यांचं जे कामं होत आहेत, गटर हे ते जे छोटं, ॲक्च्युली हा विषय घेण्यासारखं इतक्या वर्षापासून आपले महानगरपालिका हा विषय आता कधीच ॲक्च्युली संपायला हवं होतं, पण ते आत्ताही आपण त्या गटर, मोटर, मीटर हे ह्याच्यातच आता पडलोय आणि आपल्याला पुढे जायचं आहे. तर लवकरात लवकर आमचं लक्ष हे असेल की हा जो छोटा छोटा सिम्पल बेसिक जे आहे ते प्रॉब्लेम लवकरात लवकर संपावं आणि आपण पुढचं पाऊल जे डेव्हलपमेंटसाठी आहे ते आपण लवकरात लवकर घेऊ शकू असं.
बरोबर. महिला म्हणून एक वेगळा दृष्टिकोन असतो. पुरुष एखाद्या गोष्टीकडे जसं बघतो, महिला वेगळ्या दृष्टिकोनातून बघते. तर ह्या समस्यांकडे किंवा ह्या स- हा जो सगळा गेल्या पाच वर्षांपासून किंवा त्याच्या अगोदर जे काही महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता होती त्यांच्याकडे कसं बघताय तुम्ही?
ते जसं मी बोलली की महिला सशक्तीकरण पाहिजे आणि सेफ्टी, वुमेन सेफ्टीसाठी आपण जे काय करू शकतो ते आहे मेन करायचं आपल्याला. स्ट्रीट लाईट्स रात्री नसतात, हे तेव्हा महिला जे आता सगळी महिला कामावर जातात आणि येताना सगळ्यांना आठ, नऊ, दहा, अकरा सुद्धा वाजतात, तेव्हा रिक्षा पण येस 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 हां, आणि रिक्षाचे हे नसतं, तर पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्याला वाढवायचं आहे, ठीक आहे.
मोस्टली मुंबईकडे जाणाऱ्या महिला ज्या आहेत कामाला त्यांना उशीरच होतो.
आणि रस्त्यावर जे लाईट्स आहेत ते नसतात, तर आपल्याला सोलार लाईट्स वगैरे ते घ्यायचं, म्हणजे लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम नसावा. हे सगळे वुमेन सेफ्टीसाठी जेवढं काय आपण करू शकतो ते करण्याचं आपला सगळ्यात पहिला ध्येय असेल.
बरं. अं, असं वाटतंय का?
अकरा दिवस दिलेले आहेत उमेदवारांना प्रचारासाठी आणि जवळजवळ मतदार आहेत पस्तीस हजार घरं आम्हाला अकरा दिवसात पुरी करायची. त्या हिशोबाने आमची धावपळ होत आहे. आम्ही जवळजवळ दिवसाला दहा तास प्रचार करतो, असा विषय आहे. तर दिवस तरी एक ते पाहिजे होते, नाहीतर मग सरकारने त्याच्यावर काहीतरी तोडगा तरी द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे पूर्ण प्रचार होईल असं सांगूच शकत नाही. पस्तीस हजार हम्म.
आणि तुमचा जो सगळा एरिया बघता अं, खूप विस्तारित असा हा प्रभाग प्रभाग आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं हे तसं अवघडच काम आहे.
विस्तारित एरिया आहे, प्रभाग आहे, अवघड आहे.
काय चॅलेंजेस आलेत आतापर्यंत?
चॅलेंजेस असा विषय नाही आला. प्रचाराची अ, व्याप्ती आणि प्रचाराला जो वेळ लागतो त्याला खूप मोठं चॅलेंज आहे. त्याच्यानंतर थोडंसं नवं वर्षानंतर नवीन सुरुवात झालेली आहे, त्या दृष्टीने जनता जनताचाही चांगला रिस्पॉन्स आलेला आहे.
चालेल चालेल.
आणि कालच्या देवेंद्रीच्या देवेंद्रजींच्या सभामुळे आमचा प्रचार हा पन्नास टक्के देवे देवाभाऊंच्या भाषणानंतर झालेला आहे. जे जनतेला हवं होतं, जे मुख्य मुद्दे होते जनतेच्या माध्यमातून, ते देवाभाऊंनी त्यांच्या भाषणात आणि स्नेहाताईंनी त्यांच्या भाषणातून लोकांना आमच्या वतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवले. याचा खूप मोठा फायदा आम्हाला या प्रचाराच्या माध्यमातून जो झालेला आहे. त्यामुळे जो उरलेला प्रचार आमचा जो बाकी होता तो कालच्या ज्या भाषणाच्या सभेमुळे फरक पडलेला आहे.
अं, शिंदेची शिवसेना म्हणजे अर्थातच शिवसेना
ते सो जेनी अँड्रेडिस म्हणून उमेदवार आहे, या मॅडम स्थानिक असल्यामुळे मुळगाव येथे त्यांचा चांगला प्रादुर्भाव आहे आणि शिंदे सरकारांचा जो नगरविकास खाता आहे त्यांच्या माध्यमातून जनतेला जनतेला याच्या पुढे काय करता येईल नगरविकास खात्यातून, तर त्यांनी त्यांच्याकडे जो अर्बन डेव्हलपमेंट जो आहे तर त्याच्यामध्ये ते त्याही लोकांपर्यंत पोहोचत आहे. आणि वसईतल्या ज्या त्यांच्याशी निगडीत असलेल्या समस्या आहेत त्याच्यावर त्यांची सर्वांचं त्यांनी लोकांना जनतेला या विषय सर्वांना समजून पुढे काय होणार आणि आपण त्याच्यातून काय घेऊ शकतो ते आपण समजून घेतो.
काय?